न्यायाधीश भूषण रामकृष्ण गवई हे भारताचे 52वे सरन्यायाधीश म्हणजे चीफ जस्टिस ऑफ इंडिया होणार आहेत. 14 मे 2015 रोजी ते शपथ घेतील आणि 23 नोव्हेंबर 2025 पर्यंत ते पदावर राहतील. आज जाणून घेऊ कोण आहेत न्यायाधीश bhushan gawai आणि सरन्यायाधीश कसे निवडले जातात. नमस्कार, मी स्वामिनी, तुम्ही पाहत आहात Mic Testing Marathi. पहिल्यांदा जाणून घेऊ कोण आहेत न्यायाधीश bhushan gawai. न्यायाधीश भूषण रामकृष्ण गवई यांचा जन्म 24 नोव्हेंबर 1960 रोजी अमरावती, Maharashtra त झाला. त्यांनी 1985 मध्ये वकिलीला सुरुवात केली आणि 2003 मध्ये mumbai उच्च न्यायालयात ते अतिरिक्त न्यायाधीश म्हणून रुजू झाले. 2005 मध्ये ते कायमस्वरूपी न्यायाधीश बनले आणि 2019 मध्ये सर्वोच्च न्यायालयात न्यायाधीश म्हणून ते नियुक्त झाले. त्यांनी कलम 370 रद्द करणे आणि इलेक्टोरल बॉन्ड योजनेवर बंदी यांसारख्या ऐतिहासिक खटल्यांमध्ये महत्वाचा निर्णय दिलाय. त्यांचे वडीलही एक लोकप्रिय व्यक्तिमत्व होते. न्यायाधीश गवई यांचे वडील रामकृष्ण सखाराम गवई ते रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे प्रमुख नेते होते आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांचे पक्के अनुयायी होते. त्यांनी दलित आणि वंचित समाजाच्या हक्कांसाठी आयुष्यभर काम केलं. विशेष म्हणजे RS Gavai हे बिहार, सिक्कीम आणि केरळचे राज्यपाल होते. त्यांच्या सामाजिक आणि राजकीय कार्याने न्यायाधीश bhushan gawai यांना कायद्याविषयी आणि समाजसेवेची प्रेरणा दिली. बाप लेकाची ही जोडी Maharashtra साठी खऱ्या अर्थाने अभिमानास्पद आहे. आता आपण हे समजून घेऊ की सरन्यायाधीश कसे निवडले जातात. भारताचे सरन्यायाधीश हे सर्वोच्च न्यायालयातील सर्वात वरिष्ठ न्यायाधीश असतात. त्यांची निवड सोप्या पद्धतीने होते. पहिलं म्हणजे वरिष्ठता. सर्वोच्च न्यायालयातील सर्वात ज्येष्ठ न्यायाधीश, ज्यांचा कार्यकाळ जास्त आहे, यांना सरन्यायाधीश बनवले जाते. दुसरं म्हणजे शिफारस. विद्यमान सरन्यायाधीश आपल्या उत्तराधिकाऱ्याचे नाव कायदा मंत्रालयाला सुचवतात. सध्या न्यायाधीश संजीव खन्ना यांनी न्यायाधीश गवई यांचे नाव सुचवले आहे. तिसरं म्हणजे नियुक्ती. राष्ट्रपती औपचारिकपणे सरन्यायाधीशाची नियुक्ती करतात. न्यायाधीश गवई हे सध्या सर्वोच्च न्यायालयातील दुसरे सर्वात श्रेष्ठ न्यायाधीश आहेत, म्हणून ते आता सरन्यायाधीश होत आहेत. Maharashtra ने फक्त न्यायाधीश bhushan gawaiच नाही तर याआधीही काही थोर सरन्यायाधीश देशाला दिले आहेत. त्यात न्यायाधीश यशवंत विष्णू चंद्रचूड, न्यायाधीश शरद अरविंद बोबडे जे नागपूरचे सुपुत्र आहेत, त्यांनी अयोध्या खटल्यासारख्या महत्वाच्या प्रकरणांवर काम केलंय. न्यायाधीश मोहम्मद हिदायतुल्ला हे नागपूरचे रहिवासी आहेत, जे नंतर देशाचे उपराष्ट्रपतीही झाले. आणि आता न्यायाधीश bhushan gawai. न्यायाधीश bhushan gawai यांचे सरन्यायाधीश होणे हा केवळ वैयक्तिक यशाचा प्रवास नाही, तर पंतप्रधान narendra modi यांच्या नेतृत्वाखाली सामाजिक न्यायाचा ऐतिहासिक विजय आहे असं म्हटलं जात आहे. आज पाहायला गेलं तर भारताच्या इतिहासात दुसऱ्यांदा असा योग जुळून आलाय. आपल्या राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू या अनुसूचित जमाती म्हणजेच ST मधून येतात. स्वतः पंतप्रधान narendra modi इतर मागास वर्गातून म्हणजेच OBC मधून आहेत आणि आता होणारे सरन्यायाधीश न्यायाधीश bhushan gawai हे अनुसूचित जाती म्हणजेच SC चे असतील. हा केवळ प्रतिकात्मक बदल नाही, तर देशाच्या सर्वोच्च संवैधानिक पदांवर खऱ्या अर्थाने समावेशक प्रतिनिधित्व आहे.
हे फक्त मोदीजींच्या नेतृत्वातच शक्य झाले आहे असं म्हटलं जातंय. मोदी है तो मुमकिन है असंही लोक म्हणतात. ही गोष्ट विशेष आहे, कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या वारशाशी ही जोडलेली आहे. बाबासाहेबांनी भारताला संविधान दिलं आणि आता न्यायाधीश bhushan gawai, एक दलित व्यक्ती, सरन्यायाधीश म्हणून त्याच संविधानाचे रक्षण करतील. न्यायाधीश गवई हे भारताचे दुसरे दलित सरन्यायाधीश असतील. याआधी न्यायाधीश के. जी. बालकृष्णन हे या पदावर होते. आता आपण म्हणू शकू, हा खऱ्या सामाजिक न्यायाचा विजय आहे. विरोधकांनी वारंवार भाजपवर दलित विरोधी असल्याचा आरोप केला, पण न्यायाधीश गवई यांचे सरन्यायाधीश पद, राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांची निवड आणि मोदीजींचे नेतृत्व यांनी या खोट्या आरोपांना पूर्णविराम दिला आहे असं दिसतंय. मोदीजींनी जे वचन दिलं ते त्यांनी प्रत्यक्षात आणलं. हे आहे खऱ्या अर्थाने सामाजिक समावेशकतेचे चित्र असं म्हटलं जातंय. न्यायाधीश bhushan gawai यांच्या 6 महिन्यांच्या कार्यकाळात सर्वोच्च न्यायालय नव्या उंचीवर जाईल असा विश्वास लोकांना आहे. न्यायाधीश bhushan gawai यांचा सरन्यायाधीश होणे हा फक्त Maharashtra साठीच नव्हे तर संपूर्ण देशासाठी ऐतिहासिक क्षण आहे. त्यांचे वडील आणि त्यांचा वारसा, त्यांनी त्यांना न्यायाधीश गवई यांना समाजसेवेची प्रेरणा दिली. अशाच इंटरेस्टिंग माहितीसाठी Mic Testing Marathiला नक्की सबस्क्राईब करा.